इयत्ता पहिली, विषय मराठी. घटकाचं नाव आहे आ स्वरचिन्हाची ओळख म्हणजेच कान्याची ओळख. चला पाहूयात.
मुलांनो, काल आपण फळ्यावर आ स्वरचिन्हाची ओळख करून घेतली. आज आपण पुस्तकातील आ स्वरचिन्ह पाहणार आहोत. सुरुवातीला आपण सूचना वाचूयात. बघ, ऐक, म्हण. सुरुवातीला तुम्ही या चित्रांमध्ये जी जी अक्षर दिली आहेत, जे स्वरचिन्ह दिलं आहे ते बघायचं आहे, त्याचा आवाज ऐकायचा आहे आणि म्हणायचा देखील आहे. या चिन्हाचं नाव आहे आ. काय नाव आहे? आ. काय नाव आहे? आ. बघा, चित्रामध्ये कोणतं अक्षर दिसतंय? म. कोणतं अक्षर दिसतंय? म. आणि हा काय आहे? आ. म आ म आ म आ. बघा बरं, सरांनी दोन हातात ही लांब लांब कार्ड ठेवलेली आहेत, त्यामुळे आपण वाचताना कसं वाचतोय? म आ म आ. आता हे चित्र बघा. सरांनी आता काय केलंय? हे दोन्ही कार्ड जवळजवळ धरली आहेत. म आ म आ म आ म आ म आ म आ मा. काय तयार होणार? मा. काय तयार होणार? मा. आता आपल्याला वाचायचं आहे. म आ म आ म आ म आ मा म आ म आ मा मा मा. आता याच पद्धतीने आपण पुढच्या अक्षरांना सुद्धा आ जोडून वाचायचं आहे. बघा, कोणतं अक्षर आहे? क. क आ क आ क आ का. क आ का. क आ क आ का. हे कोणतं अक्षर आहे? ल. ल आ ल आ ल आ ला. ल आ ल आ ला ला. ल आ ला.
अशाच
ओके. पद्धतीनं आत्तापर्यंत तुम्ही जी जी अक्षर शिकला आहात त्या त्या प्रत्येक अक्षराला आ जोडून त्या अक्षराचं वाचन तुम्ही करायचं आहे.
सूचना वाचूयात. शब्द वाच लिही. आता काय करायचे, आपण शब्द वाचायचे आहेत आणि पुन्हा ते शब्द त्याखाली दिलेल्या जागेमध्ये लिहायचे देखील आहेत. आता आपल्याला आ स्वरचिन्हाचे शब्द नक्की वाचता येणार आहेत. आता आपण इथं आवाज बघितले की नाही काढून, म आ मा का ला या पद्धतीने आपल्याला वाचायला येणार आहे. तर आपण प्रयत्न करूयात. क आ का म काम का म का म. कला काना म्हणायची इथं गरज आहे का? नाही, कारण आपण इथं आवाज लक्षात घ्यायचा आहे, त्याचं नाव लक्षात घ्यायचं नाही. आवाज काय आहे? आ. क आ का का म. क ला आ का म काम. आणि तो शब्द तुम्ही इथं लिहायचा आहे, काम. ओके. आता पुढचे शब्द मी काही तुम्हाला लिहून नाही दाखवणार, तुम्ही स्वतः त्या तुमच्या पुस्तकामध्ये लिहायचे आहेत. आता फक्त आपण पुढचे शब्द वाचूयात. म ल ला आ ला म ला म ला. ल ल ला आ ला ला ल ला ल ला ल. म मला आ मा म मला आ मा मामा मा मा मामा. आ ल ला आ ला आला आ ला आला. इथं तुम्हाला असं पण लिहिता येईल, अ ला आ आ ल ला आ ला, आणि असं वाचून तुम्ही हा शब्द लिहू शकता, आला. क क ला का क क ला आ का का का. म क ला आ का म का म का म का. सुरुवातीला तुम्ही हे सगळे शब्द वाचायचे आहेत, तुमच्या पालकांना तुम्ही हे शब्द वाचून दाखवायचे आहेत आणि त्यानंतर मग तुम्ही या शब्दांचं दिलेल्या जागेमध्ये लेखन करायचं आहे.
मुलांनो, यासोबतच तुम्हाला एक वर्कशीट पाठवत आहे. त्यामध्ये दिलेल्या अक्षरांचा तुम्ही सराव करायचा आहे आणि तो देखील म्हणत म्हणत सराव करायचा आहे बरं का. कसं म्हणणार? म म ला आ मा, क, क ला आ का, ल, ल ला आ ला. या पद्धतीने पूर्ण पान भरून तुम्ही दिलेल्या अक्षरांचा म्हणत म्हणत सराव करायचा आहे. Thank you. Bye.